नमस्कार, मी मंजिरी निवास चौगले, Sanchar Times न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. रेंदाळ येथे रेंदाळ सहकारी पतसंस्थेचे उद्घाटन संपन्न. सविस्तर वृत्त पुढीलप्रमाणे. हातकणंगले तालुक्यातील रेंदाळ येथे नव्याने सुरू झालेली रेंदाळ सहकारी पतसंस्था ही सहकार क्षेत्रामध्ये मोठे नाव करील, त्याचबरोबर रेंदाळमधील छोटे मोठे व्यावसायिक यांनाही आधार होईल, असे प्रतिपादन जिल्हा बँकेचे संचालक विजयसिंह माने यांनी केले. रेंदाळ येथील रेंदाळ सहकारी पतसंस्था मर्यादित रेंदाळच्या उद्घाटन समारंभ प्रसंगी ते कार्यक्रमाचे प्रमुख उद्घाटक होते. ते पुढे म्हणाले, रेंदाळ पतसंस्थेच्या संचालकपदी असणारी सर्व मंडळी ही सामाजिक कार्यकर्ते म्हणून कार्यरत आहेत आणि समाजासाठी टाकलेले त्यांचे हे पाऊल नक्कीच यशस्वी ठरेल. कोणत्याही राजकीय पक्ष पुरस्कृत ही पतसंस्था नसल्यामुळे रेंदाळच्या विकासासाठी संस्थेचा नक्कीच हातभार असेल व रेंदाळ गावचे नाव प्रगतीपथावर असेल, असा विश्वास आपले मनोगत व्यक्त करताना रेंदाळ किराणा असोसिएशनचे अध्यक्ष दत्तात्रय पाटील यांनी व्यक्त केला. यावेळी रेंदाळचे माजी लोकनियुक्त सरपंच विजय माळी, जिल्हा परिषद सदस्य अशोकराव माने बापू, शिवसेनेचे नेते मुरलीधर जाधव, मेट्रो हायटेकचे अध्यक्ष सुरेशदादा पाटील यांनी मनोगत व्यक्त करून पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी रेंदाळ ग्रामपंचायत सदस्या उषाताई चौगुले, दया पाटील, गजानन वाईंगडे, स्वाती सादळे, फैमुनिसा नाईकवडे, राजू कोल्हापुरे, अण्णाहरी कोळी, पोलीस पाटील सचिन पुजारी, तानाजी घोडेस्वार, उदय महाजन, शिवाजी पुजारी, नेताजी पुजारी, रेंदाळ पतसंस्थेचे सं संकल्पक chairman Sharad Patil, vice chairman Prashant Mithari यांच्यासह सर्व संचालक व सभासद उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक सेक्रेटरी किरण वाळके तर आभार संस्थेचे चेअरमन कॉम्रेड इंद्रजित विभूते यांनी केले. संचार टाइम्ससाठी प्रतिनिधी अल्लाउद्दीन मुल्ला.